आमचे केंद्रीय मंत्री आमच्यासोबत नव्हते. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यावर गंभीर आरोप. नुकतेच विधानसभा निवडणूक पार पडली आणि बुलढाणा विधानसभेचा निकाल तर धक्कादायकच होता. मतदारसंघात कोट्यावधींची विकासकामे करणारे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांना शिवसेना उबाठाच्या उमेदवार जयश्री शेळके यांनी तगडी लढत दिली. शेवटच्या फेरीपर्यंत हे सांगणे कठीण होते की निवडून कोण येईल आणि अशात आमदार संजय गायकवाड यांचा 841 मतांनी निसटता विजय झाला. एका कार्यक्रमात आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या मनातली भावना व्यक्त करत म्हणाले की, एकही पक्षाचा नेता माझ्यासोबत नव्हता. भाजपाचे अनेक नेते, आमचे केंद्रीय मंत्री आमच्यासोबत नव्हते. भाजपाचे आमदार संजय कुटे आणि आमचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी तर आमच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा तिकीट देखील फायनल केला, असा गंभीर आरोप आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. या भाषणाचा व्हिडिओ आज 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास समाज माध्यमावर व्हायरल होत आहे.
बघा, सगळ्या पक्षाचे, एकही पक्षाचा नेता माझ्यासोबत नव्हता. एकही पक्षाचा नेता, भाजपाच्या आमचे अनेक नेते सोबत नव्हते, आमचे केंद्रीय मंत्री आमच्या सोबत नव्हते. म्हणजे संजय कुटे आणि केंद्रीय मंत्र्यांनी आमच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं तिकीट सुद्धा फायनल केलं.